सेमीफायनल 1 चा निकाल आहे का? सेमीफायनल 1 मध्ये सुंदर अशी लढत झाली. जी गाडी फायनल साठी पात्र ठरली तो बैल डबल पळा होता, म्हणून त्या गाडीचा निकाल कॅन्सल आहे. आणि या ठिकाणी सेमीफायनल 1 मध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी बरे प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी चैतन्य संजय बाबर उडतरे वाई. या दोन गाड्यांना पहिल्या सेमी या ठिकाणी सामना निकाल दिलाय. दोन्ही बैलगाडी मालकाने आपापसात संगनमत करायचे, अन्यथा आपल्याला या ठिकाणी दोघांसाठी चिठ्ठी टाकली जाणार आहे.
पहिल्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र झाल्या. तास क्रमांक 4 वरून गाडी पाहिली भैरवनाथ कृष्ण बापूसाहेब भाळे वाघोली पुणे, उमेश राजभाई घोरसंगी आणि आदिक पैलवान. तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी भैरवनाथ कृष्ण बापूसाहेब भाळे वाघोली पुणे, उमेश राजभाई फुरसुंगी आणि आदिक पैलवान करंबी यांचा हिंद केसरी शंभू पाहला आणि त्याच्याबरोबर समर्थ अजित भेगडे सरपंच घोटावरे मोशी यांचा या ठिकाणी लक्ष पाहला. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र. आणि तास क्रमांक 2 वरून पाहिलेली गाडी बडे बाबा प्रसन्न शिवांश तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल यांच्या नावावरती नशीब आजमावलं. अक्षय शिवाजी मोरे घोडोलीकर, रोहन भैया आवर्गे कोरेगाव आणि राजू पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस बर्मा पाहला आणि त्याच्यासोबत कन्हैया पाहला. या दोन गाडी मालकांना या ठिकाणी सामना निकाल दिलेला आहे.
सेमीफायनल 2 चा निकाल, सेमीफायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी यज्ञेश नानासाहेब तरस केळी हवेली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या गाडीचा 1 नंबरला सेमीफायनल 2 चा. सेमीफायनल 3 चा निकाल, सेमीफायनल 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी स्वामी समर्थ त्रिशा जयदीप पवार चचेगाव या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. तिसऱ्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र गाडी झाली. वायू सम्राट राजू भोसले धामनेरकरांचा 855 स्वराज आणि त्याच्याबरोबर डावीला पळाला सागर पवार चचेगाव यांचा जलवा. सुंदर अशी गाडी. महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हिंद केसरी मैदान कोरेगाव आणि या मैदानातील तिसऱ्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र.
सेमीफायनल 4 चा निकाल, सेमीफायनल 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 10 वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा 1 नंबर विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. साहिल प्रतिष्ठान भरली, हेमंत शेठ फुलोरे, बंडानाना वारे जगदाळे, बंडानाना वारे आणि सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा हरण्या पाला आणि तुझ्यासोबत यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी बादल पाला. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र.
चारही विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक अभिनंदन. अजून 5 सेमी राहिलेत.